अंमली पदार्थांच्या विरोधात राज्याची मोठी मोहीम, शाळांमध्ये तयार केले जात आहेत अंमली पदार्थ विरोधी क्लब, मुख्यमंत्र्यांची माहिती. नद्यांच्या पूर पातळीसाठी निळी आणि लाल रेषा आखल्यात, तिथल्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी तातडीनं समिती स्थापण्याची मंत्री उदय सामंत यांची विधानसभेत माहिती. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर असून सरकारच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारीला चालना मिळत असल्याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधान परिषदेत आरोप. कॉमेडियन कुणाल कामरा यांना माफी मागणार नसल्याचं सांगितल्यावर विडंबन गीताचा वाद आजही चर्चेत, सत्ताधारी तसंच विरोधकांच्या तीव्र प्रतिक्रिया. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिलेल्या प्रशांत कोरटकरला अटक करून पोलिसांनी कोल्हापुरात आणलं, न्यायालयात केलं हजर. छत्तीसगडच्या दंतेवाडा आणि विजापूर इथे नक्षलवादी आणि सुरक्षा दलांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. भारताचं संयुक्त राष्ट्रात पाकिस्तानच्या खोडसाळ टिप्पणीला सडेतोड उत्तर. आणि रशिया भारतासोबत एक विशेषाधिकार प्राप्त धोरणात्मक भागीदारी विकसित करत असल्याचं रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांचं प्रतिपादन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल.